घेताना असली गोड गोड बोलली होती ना, तुम्हाला माहिती म्हणून सांगतो. आणि आता असली त्रास देते ती ना.
उद्योगपती माननीय श्रीनिवास बापू पवार यांच्या शुभ हस्ते होत आहे. त्यांच्या या ठिकाणी
माती बिती टाकली मस्त मध्ये.
वरती आपण ज्यांनी.
नमस्कार सगळ्यांना, नवीन दिवसाची नवीन सुरुवात होय मित्रांनो. आणि सकाळच्या वाजल्या तर ते आता नऊ, थोडा उशीरच झाला बरं का विलॉग चालू करायला, पण असून द्या. पोरं बिरं गेले तिथे सगळी शाळेत, मी बी उरकले, मी बी जाणार आहे आज बारामतीला. तर बारामतीतलं आज तुम्हाला बऱ्यापैकी छोटं छोटं पद्धतीने चांगलं दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करतो. काम आहे जरा थोडंसं, मग निघाले आज बारामतीला, लवकरच जाणार आहे, दहा अकरा वाजता जाणार आहे. इकडं रेशमाचं काय चाललंय, धुणं धुवायचं. रेशमाचं झालं म्हणलं धुणं धुवून.
झालं ना,
होय रेशमा,
झालं की
गार लागतंय, स्वेटर घातलाय,
मग काय. अहो ते तिथं दगडा सावली ना, त्याच्यामुळे तिथं गार
सावली आहे. हो, उन्हात मांडायचा काय?
नको परत उन्हाळ्यात लय ऊन लागतं.
बरं चल ना, तिथं चाललंय धुणं धुवायचं. आईचं काय चाललंय ते तुम्हाला थोडक्यात धावतो. पोरं तर गेली शाळेत. आईला संध्याची गाडी दिसेना, मग संध्या बी गेलेला दिसतोय. काय चपात्या आहेत काय आज?
चपात्या चकुल्या
चपात्या चकुले केले. भाजी काय केली?
पावटीची.
पावटीची केली.
जेव की, तुझा चहा बी गेला गार होऊन.
आता डायरेक्ट जेवायचं.
जेव मग.
पावटीची भाजी कसल्या चकोल्या, चकोल्या माहितीत का कोणाला? ये जेवायला सगळे चाललंय जेवण मित्रांनो. जेवून घेतो, जेवून गेलं म्हणजे परत बिनकाय झालं जेवण बिवण मस्त मध्ये. नाही का काय झालं, काय केलं?
कुठल्या मुहूर्तावर झालं मला आलं काय म्हणू.
नाही का काय केलं म्हणे मी
गेल्या वेळेस गाडी नेलं काय म्हटलं का शोरूमला नेले, शोरूमच बंद होतंय म्हणलं.
शोरूमच बंद होतं. पप्पा माझी गॅरंटी, पप्पा गेला पप्पा तुम्ही गेला नसता दुसरीकडे कुठतरी हिंडून आला असणार.
पोरं आले थांब,
हा असं काहीतरी झालं असेल आणि शोरूमच बंद झालं, आमकच होतंय तमकच झालं.
पोरं आले शाळेत ना. आणि काय झालं, मी म्हणलं आज मोठी गाडी नाही, टू व्हीलरवर जावं, सर्व्हिसिंग करून आणावं. तर ह्यांनी किती रानवर लागले, किती वेळ लागले यायला? होय रे,
आम्हाला पंधरा वीस मिनिटात तुमचा मेकअप असतो आम्ही आलो.
लवकर येत झालंय, मी उरकून बसलोय ना.
वर पण बसलाय चला आम्ही
माझे कपडे आणते का तिथं? नाही
तिकडं असलं तर
बारामतीला जायचं होतं, कुठे जायचं होतं आज का? पण आता ते दळण टाकायला गेले तिथं लाकडीला, येऊन द्या आता, मग आल्यावर जाऊ. काय करते का म्हणून राडा चाललाय नाही?
अहो मला ते जरा बाहेर ठेवायचे होते, बाहेर ठेवायचं.
हा बरं ठेव. कपडे बिपडे बदलली मस्त मध्ये, निघालो आता बारामतीला. ज्ञानेश्वरी भांडणं खेळू नका अन्याय.
हा
हो
तिथं आपल्या फोन मध्ये असतं.
गाडी या माघार त्या दिवशी.
चला आता मोठ्या गाडीवर आम्ही टू व्हीलरवर. काय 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 काय
त्यांना म्हणा अडचण आहे हो, पोरं आमच्या शाळेत जातात रोज घेऊन शनिवारपर्यंत, मग गाडी आमची घरी नसतीच, आमच्या लेकरं मग शाळेतून घरी राहते. सायकल नाही त्यांना म्हणा तर तेवढं.
दिली तर बघतो, देत नाही ती नाही दिली. बायको म्हणते लवकर. हा लय अवघड आहे गाडीचा विषय. आडसा लुळा म्हणजे धडा धडा धडा. ही गाडी नाही, बजेटची गाडी चांगली होती खरं, उगाच घेऊन फसले. टीव्हीची गाडी नाही चांगली मित्रांनो, नका घेऊ तुम्ही घेत असाल तर.
वेळात आपण मैदानाचं पूजन करत आहोत.
डायरेक्ट बारामतीला आलोय. होय दीपकराव, कुठं आलोय? कुस्त्या बघू शकताय, बारामती तालुका कुस्ती संघ आपले सहर्ष स्वागत. आपली बरीच मित्रमंडळी तिथं इथं जिथं कुस्त्या होणार आहेत ना मित्रांनो, संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आहे.
प्रसिद्ध हलगीवादक राजू आवाळे आणि त्यांचा ग्रुप आपल्या या ठिकाणी मैदानामध्ये हार्दिक स्वागत.
आता फक्त सुरुवात झालेली आहे.
या मैदानाचं पूजन
आता पलीकडे जायला
उद्योगपती माननीय श्रीनिवास बापू पवार यांच्या शुभ हस्ते होत आहे. त्यांच्यासोबत अनेक मान्यवर आलेले आहे, आगमन झालेलं आहे. त्याचबरोबर माननीय या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या संघाच्या सर्व सदस्यांनी अपार कष्ट पुढे चालवण्याचं काम बापूंनी आणि पुढे कृपया स्टेजवरती आपण ज्यांचा नामोल्लेख केलेला आहे तीच आसनं सोडली.
का दाजी? हो नमस्ते.
कुस्तीसाठी जे पंच नेमलेले आहेत त्यांची बैठक व्यवस्था उजव्या बाजूला केलेली आहे.
काय काय?
पत्रकार मित्रांची सोय उजव्या बाजूला केलेली आहे.
हा दिसतंय की. हाय हाय
म्हणून यांची मैदानामध्ये कुस्ती सुरू होत आहे.
ते सुरू लहान मुलांच्या गाडी
लांगेवाला पैलवान हा विजय झालेला आहे. आपलं अभिनंदन.
कुस्त्या चालू झालेल्या ते
आपण कपडे काढून मैदानामध्ये यायचं आहे.
कुठं कुठं काय काय सिस्टीम आहे मी तुम्हाला थोडक्यात समजून सांगतो. इथून एंट्री या कुस्त्या खेळणाऱ्यांना, इथून एंट्री या.
पैलवान आयुष सौदागर, पैलवान संभा खाडे,
त्याच्यात नाव लिहिलेली जवळपास
पैलवान ओम नरुटे, पैलवान शिवम भंडलकर, पैलवान संग्राम कोंडलकर, पैलवान जीवन बंडगर पंडलकर, पैलवान पवन खारतोडे विरुद्ध पैलवान गणेश मदने, पैलवान पप्पू नरुटे काजड.
बऱ्याच खुर्ची. अर मारला लागा लगेच तो गडी जरा नेटाक लागला
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्रजी काटे यांचा व्यासपीठावरती सन्मान होत आहे. व्यासपीठावर सन्मान होत आहे.
आता मला वाटतं किती वाजल्या ते आता सध्याला आहे ना, छोटे छोटे जे पहिलं मॉन असतात ना त्यांचं पण पहिलं बक्षीस आहे ना पाच लाख रुपये पहिलं बक्षीस.
आपण ताबडतोब कपडे काढून. पैलवान पृथ्वीराज चौगुले विरुद्ध पैलवान पुकारलेले आहेत.
लय उशीरपर्यंत चालणार आहे, संध्याकाळी सात आठ वाजतेले.
त्या पैलवानांना विनंती आहे.
कारण हे तर बघा लाईटी वगैरे लावलेले आहेत सगळे एकदम खतरनाक.
हॅलो पैलवान अभि अभिनव कदम शेटफळ
कारण नियोजन लय जंगी आहे. कोण कोण आले तर काय काय चाललंय, नोंदी चालली, परत नंबर टाकते तिथं हातावर. चला आता हिरबळ कुस्त्या चालणार आहे त्या, बाकीची काम आहेत बारामतीत ती करून घेतो. गाडीचं थोडं दुरुस्त करायचंय, ती करायचंय, ती करून घेतो.
बारामती तालुका राष्ट्रवादी.
तुम्हाला लाईव्हला चॅनलवर मला वाटतं ते कुस्त्यांच्या चॅनलवर संपूर्ण बघायला गावल. आपण कसं आहे आता शॉर्टकटमध्ये तुम्हाला थोडं थोडं आपलं धावण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. पण हाही हिरबळ चालणार आहेत कुस्त्या, हिरबळ चालणार आहेत. नेमकी आज फोनची बॅटरी चार्जिंग कमी आहे. बारामतीचा थोडा थोडा नजारा धावतो. शोरूमला आलोय मित्रांनो, पण आता काय झालंय की बरंच काय काय कुठं आहे, ही करा ती करा. आणि आमची पहिली सर्व्हिसिंग एक का आहे ना, पण सर्व्हिसिंग फ्री असती ना, पण अजून एक बी सर्व्हिसिंग आपल्याला यांनी फ्री दिलेलं नाही. तर बघू नेमकं काय होतंय, आता त्यांना विचारायचं चाललंय नेमकं काय होतंय काय नाही गणित. तर त्यांनी बरंच काहीतरी मॅटर आहे मित्रांनो, खोडाखोड केली काहीतरी, बघूया नेमकं काय विषय झालाय. तर मित्रांनो दोन तास झालं मी इथं आलोय, पण अजून काही प्रोसेसच व्हाय नाही. हे म्हणतंय तिकडे जा, ते म्हणतंय इकडे जा, काय अवघड झालंय, असा मॅटर झालाय. तो सांगतो नेमकं काय झालंय, फक्त भेटले ते काय म्हणता, बघताय का व्हिडिओ? काय झालं गाडीला, काय झालं तुमचं?
बघतोय बघतोय मग काय, हे ब्रेकचा प्रॉब्लेम आहे जरा,
असे केले का नाही नीट मग?
काय वेळ लागेल म्हणतात.
असे आमचं बी तसलंच झालंय.
हो
आता काय झालंय, माझं त्यांच्याकडे सहाशे रुपये राहिले, पण ती वर जा म्हणली, पण ती वर गेल्यावरती म्हणते थांबा अर्धा पाऊण तास, असं मॅटर झालाय.
हम्म होय,
मग आता
काय चाललंय, आम्हाला थांबायला लावले, बाहेर चाललोय जरा.
बघू आता गाडीचं बाकीचं चाललंय जरा सर्व्हिसिंग, ते बी तुम्हाला दावतो मित्रांनो. काय झालंय मित्रांनो, इथनंच गाडी घेतली होती. विषय असा आहे, घेताना असली गोड गोड बोलली होती ना, तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, आणि आता असली त्रास देते तिथनं. कंप्लीट दोन तास झालं मी इथं ह्या शोरूममध्ये या, तुम्हाला सांगतो, ती ह्याच्याकडे लावतोय, ते त्याच्याकडे लावतोय, ते त्याच्याकडे लावतोय, ते त्याच्याकडे लावतोय, असला त्रास झालाय मित्रांनो. असं झालाय की आपण ह्यांच्याकडून गाडी घेतली, मग आमचंच पैसे हो का मित्रांनो, त्यांच्याकडे साडेसहाशे सातशे रुपये होतं आमचंच पैसे. आणि आम्हाला आहे ना गाडी नीट करून द्याय नाही. आणि सर्व्हिसिंग तीन घेताना असली गोड गोड बोलली होती, तीन सर्व्हिसिंग म्हणली होती फुकाट करून देतो, फुकाट तुमच्यासाठी.
कुठली बी गाडी घ्या पण ते चार्जिंगचं घेऊ नका.
चार्जिंगचं घेऊ नका, आम्ही फसलोय तुम्ही फसू नका मित्रांनो. का असू द्या, तुम्ही फसू नका. होय दीपकराव, इतका त्रास आहे गाडी.
मोकार काय उपयोग नाही.
तुम्हाला खरं सांगा, ही टीव्हीची गाडी ना किती किलोमीटर जाते रे, खरं सांग?
छान छान कार्यक्रम आहे सगळा घेताना. खरं सांगतो पंच्याऐंशी ते अं, एक ऐंशी किलोमीटर जाते गाडी.
जातच नाही त्याच्या पुढे, त्यांनी काढून दावा डबलला.
आणि टेबल जर बसला तर पासष्टच किलोमीटर.
हा इतका अवघड विषय. हे फायबर तुटलं होतं, हे बसून घेतलं, इथले नट टाकले, हे टाकले, पडायला टाकले. बाकी सर्व्हिसिंग काय आज आता होत नाही. ओके आवडलं का?
हो हो, धन्यवाद धन्यवाद.
एवढाच बरं का भाव फक्त तोच बरं का दादे, फक्त ही बाकीचे काय कामाचे नाही.
Okay okay.
ओके झालंय सगळं. हा ब्लॉग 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 चालू ब्लॉग असं केलंय आता. ही थोडं थोडं पैसे राहिले आमचं त्यांच्याकडं बरं का, सगळ्यात महत्वाचं. मग काय तुम्ही तर राहू का नाही गरीबाला, बरं असू द्या. चला आता फार दिवस मावायला लागला, आता डायरेक्ट घरी. असा त्रास दिलाय ना ह्यांनी. हा बारामतीत बघा शो कसला बनवला, डेंजर डेंजर.